मित्रांनो, आज 9 सप्टेंबर, आपण आलो जालना मार्केटला. तर भाजीपाल्याची काय परिस्थिती, टमाट्याचे भाव वाढले का इतर भाजीपाल्याच्या पावसामुळे काय भाव झाले, तर या व्हिडिओच्या माध्यमातून सगळे भाजीपाल्याचे भाव आपण जाणून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मार्केट वगैरे जाम भरलं आहे, सगळीकडे पण मार्केट एकदम जाम भरलं आहे, पाठीमागं पण फुल मार्केट आज. तर आज मित्रांनो म्हणजे महालक्ष्मी बसतात, त्यामुळे भाजीपाला सगळ्या घरी भाजीपाला लागतो, 16 भाजीपाला लागतात, त्यामुळे भाजीपाल्याची काय परिस्थिती व भाजीपाल्याचा भाव वाढला काय, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला.
10 रुपयाला कोई खराब आहे.
तुम्हाला काय
पकडो पहिले पकडो.
काय काय टिकलं वांगाच?
वांगे 400 रुपये कॅरेट आहे.
400 रुपये कॅरेट का?
वांगे 400, वांगे 400, वांगे 400.
400 रुपये कॅरेट पंचगंगाचा माल. मग सेठ माल गेली किती का आज मंडीत?
मंडीची आवक जरा कमी आहे आज.
कमी आहे का?
कमी आहे.
ठीक आहे. उठाव जास्त मालाला आज का?
हा, मालाला उठाव जास्त आहे.
ठीक आहे. टमाट्याची काय परिस्थिती? गावरान टमाटे
टमाटर, गावरान टमाटर 250 रुपये लोक विचारू आले, चांगला माल.
चांगला माल 250 रुपये.
हा, 250 रुपये.
आणि वैशाली
वैशाली 300, 350 रुपये.
300 350. ठीक आहे. सर आलू काय भाव उगलाडे?
आलू 15 ते 20 रुपये, 15 ते 20, 15 ते 20 रुपये.
काय भाव? 1520. ठीक आहे, ठीक आहे.
गरीबाचे मावा इकडं
हलका माल. त्या हे आपलं मक्का, मक्का
किती पाहिजे आपल्याला भाऊ? मक्का 15 रुपये, सूट का सुपर माल एकदम.
15 रुपये. ठीक आहे.
हा, अजून गवारफल्ली पाहिजे का? गवारफल्ली मग कचोरी घ्या. माल इसको बोलते हैं गवारफल्ली, एक नंबर गवारफल्ली है.
काय भाव विकले गावावर?
30 रुपये किलो है बस.
काय भाव?
30 रुपये, 30 रुपये किलो.
30 रुपये. जाड माल एकदम 30 रुपये. तर लिंबाच्या आराशी उलाडे, तर लिंब काय भाव विकले आपण जाणून घेऊ फक्त आज.
31, 32, तो अगर शूटिंग वाले 35, 40, 32, 37, 38, 40, इकडे तोंड काढा हो. 40, 40, 40, 40, 41, 42, 45, 46, 47, 48, 50. तुमको शूटिंग हुई तो तुम जोश आता.
<laughs>
50, या 30 से भाव लाओ. 50, 50, 50, आओ ना.
तुम्हारी चालू
50, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 60, 60, 62, 60, 60, 60, 61, 61, 61, 61, 61, 61, 61, 61, 61.
60 रुपये. 61.
कितने हो गए भाई? 61, 61, 61, 62, 62, 62, 62, 62, 62, 62, 62, 62, 62 रुपये यार सेठ, 62. ये इसके.
62 रुपयाने केले लिंब, एकदम सुपर क्वालिटी वाच.
हाँ, हे कोणाचे आहे? 30, 32, ये 32, 37, 34, 35, 35, 35, 35,
फोटो काढून घे फोटो. तुम्हाला शूटिंग मध्ये यायचं का? इकून या. नाही ना.
35.
तर तुम्ही बघू शकता जालनामध्ये एक आडत आहे पूर्ण लिंबाची, यांची हराशीमध्ये भाव होतात. तर म्हणजे हलका भाव विकत असतो 50, 40, 60पर्यंत. बाबा तुम्ही काय आणलं होतं? तुम्ही लिंब आणले होते का? कोण हे माल आपलाच आहे का? ठीक आहे, ठीक. किती लिंब आहे आज?
आज दोन
दोन थैले का? काय भाव विकला आपला?
इकडे 60 जोड.
ठीक आहे, 60 रुपयांना. अजून बाकी समजा हराशी करणं चालू आहे. ठीक आहे, ठीक आहे. कुणाचा माल आहे आपला?
रेवगाव.
रेवगाव का? याच्या अगोदर मग लिंबाचे मार्केट सध्या पडलं होतं, आता वाढायला सुरुवात झाली कुठेतरी का? ठीक ठीक, चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही बघू शकता जालन्यामध्ये हराशी भाऊ सेट करत असते. तुम्हाला यांचा सेटचा नंबर वगैरे देतो मी. तर सेट कर हराशी होती कोणची लिंब जर असेल सेटला कॉन्टॅक्ट करा. काय नाव सेट आपलं?
समी अँड कंपनी, दुकान नंबर 20, जालना.
दुकान नंबर 20 मध्ये जालना, फक्त लिंबाची होलसेल हराशी. ठीक आहे, चालू शकतो. जालन्यामध्ये आले 20 नंबर कोणाला विचारा, तिथं हराशी लिंबाची योग्य दरात भाव लिंब विकतात ते. तर चला बाकीचा आपण आढावा घेऊ भाजीपाल्याचं काय परिस्थिती तर. तर चला आपला जर उशीर झाला त्यामुळे भाऊना हराशी म्हणजे विकून टाकले टमाटे. तरी काय सेट टमाटे काय भाव विकले आज?
सुपर माल 200-250 रुपये बिका है.
200-250 रुपये. ठीक आहे, ठीक आहे. आणि वैशाली
वैशाली 300, 350.
300, 350 रुपये. तुम्ही बघू शकता क्वालिटी बाज एकदम 250 रुपये कॅरेट. गावरान तिकडला 250 रुपये, वैशाली 350 रुपये कॅरेट. तर आलू विकायला सुपर 2700 ते 2800 रुपये. अख्खी गाडी आली भाऊकड इरफान सेठ. तुम्ही बघू शकता. त्यानंतर कांद्याची क्वालिटी 4200 ते 4000 रुपये, 45 रुपयाला कांदे विकलेले आज. नाना डांगर काय भाव विकले? डांगर काय भाव विकले? 15 रुपये किलो. ठीक. अद्रकीची आणखीन हाराशी व्हायची बाकीची. जालना मार्केटला आपले आवळे आलेले. काय भाव विकले बाबा आज? 40 ते 45 रुपये किलो का? ठीक आहे, ठीक. कारली आज 30 ते 40 रुपये. सुपर माल एकदम 40 रुपये क्वालिटी पाच. परमेश्वर गोबी काय? अरे परमेश्वर पत्ताकोबी काय भाव विकले आज?
पत्ता गोभी 20 रुपये किलो,
20 रुपये किलो. आणि त्यानंतर फुलगोबी काय विकली?
फुलगोभी 50 रुपये किलो.
50 रुपये. आज तप्पड चेक झाला वाटतं, मला लेट झालं यायला का?
झाला आज माल कमी होता, मालाची आवक कमी होता.
मला जेव्हा कमी होते का आज? ठीक आहे. कांदे काय ऐकले? मिडियम कांदे काय भाव विकले?
40 रुपये किलो.
40 रुपये किलो का? आज मालाला उठा होता जास्त का?
उदा होता, सणाचा बाजार चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
दाणे नहीं ये क्या है फिर?
मक्का आहे बारीक 10 रुपये किलो.
शेंगा 4500 इकले, 4500,
शेंगा काय भाव विकल्या?
4500, 4300
4500 4300. ठीक.
और 5000 सुपर माल 5000.
5 सुपर माल 4000पासून 5000पर्यंत सुपर येतो.
मग जर आलो काय उघडायलाच?
आलू बिक रहा हमारा 24 रुपये लेके 26 रुपये तक.
हा, लसूण?
लहसुन बिक रहा 230 रुपये लेके 280 रुपये तक.
अद्रकीच काय भाव? सुपर अद्रक, सुपर अद्रक.
अरे सुपर 80 रुपये लेके 100 रुपये, 90 रुपये.
तर जालन्यामध्ये आमचे होलसेल व्यापारी तुम्ही बघू शकता, म्हणजे होलसेल पण विकते आणि चिल्लर चिल्लर पण आणते. यांच्याकडे योग्य दरात लसूण भेटतं. आज तुम्ही बघू शकता क्वालिटी वाज लसूण एकदम जाड कांडीचा. तर लसणाचे काय भाव आहे तर जाणून घेऊ. सेठ, लसूण काय भाव आहे आज?
200 रुपये किलो आहे, 200 रुपये किलो.
200 रुपये किलो होलसेल भावामध्ये द्यायला लागले तुम्ही आज. तुम्ही बघू शकता, होलसेल भावामध्ये 200 रुपये किलो लसूण द्यायला लागले.
50 रुपये किलो अद्रक, 100 रुपये किलो, 150 रुपये किलो, 120.
चला, तुम्हाला अद्रकीची क्वालिटी दाखवतो. 50 रुपये सुरू झालेले उघडा अद्रक, कवळा माल एकदम 50 रुपये. त्यानंतर मिडियम 100 आणि एकदम पंजा अद्रक 120 रुपये. म्हणजे पाहू शकता तुम्ही, एकदम क्वालिटी बाज आहे. होलसेल म्हणजे इथं जे जालनामध्ये जर जालना मार्केटमध्ये जर तुम्ही आले, तुम्हाला जर लसूण घ्यायचं असेल, तुम्ही बघू शकता या भाऊकडे योग्य दरात माल भेटतो. म्हणजे होलसेल भावामध्ये पण भेटतो, चिल्लरमध्ये पण, होलसेलमध्ये खरेदीमध्ये भेटतात. 200 रुपये पंजा माल, 200 रुपये, 200 रुपये,
क्या हो भाई?
200 रुपये किलो. हे छोटू का भाई, हे क्वालिटी वाज लसूण एकदम 200 रुपये.
200 रुपये, 200 रुपये.
बाकीकडे 250 रुपये किलो आहे, भाऊकडे 200 रुपये.
काय बघितलं तुम्ही सांगा, 200 रुपये किलो.
ऑफर चालू आहे, ऑफरमध्ये, ऑफरमध्ये.
200 रुपये किलो लसूण.
200 रुपये किलो लसण.
तर मार्केटमध्ये जर खरेदी केली तुम्ही 400 रुपये भेटला, 200 रुपये किलो होलसेलमध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आपल्याला यायला उशीर झाला होता, तेव्हा मार्केट वगैरे काय संपलं होतं. तरी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भाव सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर लसणाचे भाव जे उतरायला सुरुवात झाली, लसूण म्हणजे आज 10 रुपयांना 15 रुपयांना उतरला आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जालना मार्केट.